तासगाव येथील शासकीय महिला निवासी वसतिगृहातील प्रणाली पाटीलच्या आत्महत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन.
सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील शासकीय महिला निवासी तंत्रनिकेतनमध्ये शिकणाऱ्या एकोणीस वर्षीय प्रणाली पाटील हिने गळफास लावून आत्महत्या केली असून यामध्ये तपासणी चालू आहे. त्यामध्ये राजकीय दबाव येत असल्याचे दिसून येत आहे. तसेच कॉलेजमध्ये चाललेल्या गैरकारभाराची चौकशी करावी अशी मागणी सम्यक विद्यार्थी संघटनेचे स्वप्नील खांडेकर यांनी केली आहे.
न्याय मिळालाच पाहिजे. अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. हिटलरशाही प्रशासनाविरोधात कारवाई झालीच पाहिजे. या घटनेची न्यायालयीन चौकशी. काय मागतोय? अरे काय मागतोय? प्रणालीताईला न्याय मिळालाच पाहिजे. प्रणालीताई. शासकीय महिला निवासी तंत्रनिकेतन तासगाव येथे शिकत असणारी कुमारी प्रणाली पाटील या विद्यार्थिनीने दिनांक एकवीस एक दोन हजार अठरा रोजी गळफास घालून हॉस्टेलवर आत्महत्या केलेली. पोलीस तपास चालू आहे, मात्र कारण अद्यापही स्पष्ट नाही. याची पोलिसांवर आज राजकीय दबाव येत आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. तरी याची न्यायालयीन चौकशी व्हावी. तशीच ही मुलगी अत्यंत गरीब घराण्यातली असून तिला सर शासनाने तात्काळ दहा लाख रुपयाची मदत जाहीर करावी. तसेच या घटनेदरम्यान जमा झालेल्या पत्रकारांना तसेच नागरिकांना खोटं बोलून त्यांची दिशाभूल करणारे हॉस्टेल प्रमुख एस यू शिंदे मॅडम यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तसेच या कॉलेजकडून अनेक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. या कॉलेजमध्ये मेसद्वारे मुलींना अतिशय निकृष्ट दर्जाचे जेवण जेवण दिले जाते. जेवणामध्ये काचेचे तुकडे आढळतात. तसेच या कॉलेजमध्ये दर मंगळवारी स्वच्छता अभियानाच्या नावाखाली मुलींना साफसफाई करायला लावली जाते, त्यांचं शोषण केलं जातं. कॉलेजच्या वेळेच्या आरती वेळी त्यांचं शोषण केलं जातं. तसेच या मुलींना मॅन्युअल सुविधा मिळत नाहीत, मुलींना बाहेरून झेरॉक्स मारून आणावं लागतात. तसेच या कॉलेज विरोधात जो कोणी आवाज उठवेल, जो कोणी या कॉलेज प्रशासनाविरोधात तक्रार करेल त्याच्यावर महिला निवासी तंत्रनिकेतन कॉलेज तासगाव या कॉलेजचे प्रभारी प्राचार्य या कॉलेज विरोधात जो कोणी आवाज उठवेल, जो कोणी तक्रार करेल त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची धमकी प्रभारी प्राचार्य संदीप नरुटे हे या ठिकाणी देतात आणि त्यांना त्यांच्यावर कायदेशीर कारवाई जर नाही झाली तर सम्यक विद्यार्थी आंदोलन यापेक्षा तीव्र आंदोलन करेल असा इशारा आम्ही आज या ठिकाणी सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे देण्यात देण्यात येत आहे. जय हिंद, जय भारत.